झुंजू मुंजूला देतो हाका वासुदेव भोळा, नाचत म्हणतो ऐका ऐका वासुदेव भोळा. टोप शिरावर मोर पिसांचा वासुदेव भोळा, कधीच नाही झोपत त्याचा पंखामधला डोळा.
पंखात पाखरांच्या गोड वाजतात टाळ, पंखात पाखरांच्या गोड वाजतात टाळ. झाली आनंदाची छान सुखाची सकाळ.
झाली आनंदाची छान सुखाची सकाळ.
एका झाडाला हे पांढरं जास्वंदीचं एक येतंय आणि एक केशरी कलरचं येतंय.
गुरढोरी वाजती तालात गळ्यातली घुंगरमाळ.
हे वालं त्याला ना कलम केलंय म्हणून ते तसं येतंय. हो का, हे पांढरंवालं दिसतंय आणि ही फांदी इथं आणि तिथं बघा ते जास्वंदीचं पण दिसतंय.
वर आणि बाळ बांधून ये हसत हसत प्राचीवर सूर्य बाळ, ये हसत हसत प्राचीवर सूर्य बाळ.
इथनं असं दाखव, इथनं घेऊन.
झाली आनंदाची छान सुखाची सकाळ.
झाली आनंदाची छान सुखाची सकाळ.
समर्थ समर्थ समर्थ, एवढा नारळ घेऊन ये ना, पटकन पटकन या. आणला वे? अरे पाणी कुठं आहे ह्यात? जा दुसरा आण जा, पाणीच नाहीये. जा दुसरा आण जा.
बघू.
रंग फुले रांगोळीत दारा दारावर झुले
थांब. येते ऐकायला. राहिलेले पैसे कुठे आहेत?
अगं तुम्हाला 40 रुपये दिलेले.
हो की मग राहिलेले पैसे दे पटकन.
अगं पण तुम्हाला 40 रुपये दिले आणि 40 रुपयाचा नारळ आहे.
मग होच ना, राहिलेले पैसे दे की परत. राहिलेले पैसे दे.
जा त्या दुकानदाराकडे.
ते काय मला माहित नाही, राहिलेले पैसे दे.
खाल्लं तर बोलला बघ.
झाली आनंदाची छान सुखाची सकाळ.
लागल.
काढा तुम्ही. भिजलाय का नारळ? एवढ्यात 3 टर्फल काढली. कसा आहे भारी नारळ.
अरे समर्थ, मी दूध आणि ही तांदूळ आणायचं विसरली. अण्णा तेवढं.
हा म्हणतो.
अरे समर्थ यार, डोक्यावर पडलायस का राव तू? कळतं का तुला काय? इकडे पेटना झालंय सगळं, डोळ्यात जायला लागलं आणि तू दमवायला लागलाय मला.
काय करायचं? आणलंच की मग.
अरे एवढे एवढे गाव जेवण घालायचंय का? दूध दूध घालवायचं आपल्याला फक्त. जा जरा जरा आण.
भक्तीचे गाव भजन म्हणते, माथ्यावर वैष्णवांच्या गंधमुद्रा ही खुलते.
कोणत्या बाजूला उतू गेलं पाहिजे तुला?
हे चांगलं घेते चांगले.
प्राचीवर सूर्य बाळा.
माझ्याकडेच येतोय. तू जात जातच पण आहे.
कोणत्या बाजूला
समर्थ उतू जायला लागले, बघ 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 बघ.
हसत हसत प्राचीवर सूर्य बाळा.
मीच म्हणायला लागली.
झाली आनंदाची छान सुखाची सकाळ.
झाली आनंदाची छान सुखाची सकाळ.
पश्चिमेकडे गेलो होतो. चांगलाय.
कोणत्या बाजूला उतू पाहिजे?
कुठले बी गेले तर.
लांब घे आता.
हरिनामाच्या भक्तीचे गाव भजन म्हणते, माथ्यावर वैष्णवांच्या गंधमुद्रा ही खुलते.
अगरबत्ती समर्थ, आता यो नारळ तुला फोडायचं.
येई
फोड.
अरे फोडायचं पण कुठं?
इथं फोड.
येई हसत
फोडू का?
तुझ्या डोक्यात फोडीन.
हसत प्राचीवर सूर्यबाळ.
सांग ना मग कुठं फोडायचं.
झाली आनंदाची छान सुखाची सकाळ.
हे की अजून वर यायला लागले.
झाली आनंदाची छान सुखाची सकाळ.
अजून एकदा उतू जायला लागलं.
दूध तू गेलं ना सगळी आग विजली जाग काय माहित कसलं.
मग अशी किती वारं होतं ना, आणि दूध तू गेलं वारं गायबच.
हरिनामाच्या भक्तीचे गाव भजन म्हणते, माथ्यावर वैष्णवांच्या गंधमुद्रा ही खुलते.
कळतं देवांना. जेव्हा असं दूध तू जात असतं ना तेव्हा रथ आलेला असतो, म्हणजे दूध तू घालवायच्या आधी आलेला असतो.
येई हसत हसत प्राचीवर सूर्यबाळ.
मग अजून एकदा निघाला. नाही का अंगात जीव तुझ्या?
त्यापेक्षा जास्त आहे.
येई हसत हसत प्राचीवर सूर्यबाळ.
फोडू?
झाली आनंदाची छान सुखाची सकाळ.
इथं फोडू का?
हे फोड ना कट्या तर फोडच घे.
झाली आनंदाची छान सुखाची सकाळ.
हो.
बघ नासका आहे.
नास काय?
पहिलाच सांगितलं तुला नासका नारळ आहे.
काय?
घालवलं नाही पैसे.
हरिनामाच्या भक्तीचे गाव भजन म्हणते,
ही वर जी खराब असतं का नाही ती आत नारळ नासका असतो.
ए ए.
माथ्यावर वैष्णवांच्या गंधमुद्रा ही खुलते. येई हसत हसत प्राचीवर सूर्यबाळा.
आता?
पोरासनी आणाय चांगलं.
येई हसत हसत
दिदे, तुझ्यामुळं नारळ नासका निघाला. पहिलाच चांगला होता, कशाला बदलून आणायला लावलास?
छान सुखाची सकाळ. झाली आनंदाची छान सुखाची सकाळ.